शिवाजीनगर भागात आहे आणि सगळं ट्रॅफिक जाम झालंय. आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, त्यांचा कॅनवॉय जाणार आहे, त्यामुळं सगळं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. पब्लिक आनंदाने आणि खुशीने या ट्रॅफिकमध्ये उभं राहतं. खरंच म्हणजे आपल्या लाडोबा मुख्यमंत्र्यासाठी ते सॅक्रिफाईस करायला तयार आहेत, त्याचं कौतुक वाटतं.
बरोबर आहे, बरोबर आहे साहेब.
आपले लाडोबा मुख्यमंत्री चाललेले आहेत आणि लवकरच ते आता इथून पास होतील. आपल्या लाडोबा मुख्यमंत्र्यासाठी जनता सॅक्रिफाईस करायला तयार आहे. पूर्णपणे ट्रॅफिक जाम आहे, रस्ते बंद आहेत. मुख्यमंत्री एवढ्या वेळा पुण्यामध्ये येतात की मला विश्वास आहे की लंडन, अमेरिका हे सगळे देश आपल्या महाराष्ट्राच्या प महाराष्ट्राच्या सॉरी आपल्या पुण्यापासूनही मागं राहतील. हे बघा, हा मुख्यमंत्र्यांचा कॅनवॉय आला. अजून काही साहेब साहेब आलेले दिसत नाहीयेत. सगळे रस्ते बंद. आता कसं वाटतंय? छान छान वाटतंय. आले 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 आले, लाडोबा आले, लाडोबा लाडोबा, आपले लाडोबा मुख्यमंत्री चालले आहेत बघा. हे बघा, रोज कॅनवॉय घेऊन यायचा. किती गाड्या आहेत बघा, फक्त गाड्यांचा ताफा मोजा किती गाड्या आहेत. मी बोललो की राग येतो. एवढ्या गाड्यांची काय गरज असते मला काय कळलं नाहीये. एवढा पैसा, किती गाड्या आहेत या? अजूनही गाड्या येत आहेत मागून. हे बघा, एवढ्या गाड्या, हा किती ताफा आहे, याला काही लिमिट आहे की नाही? जनतेचा पैसा आहे, वाटेल तसा उधळा.